नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S Transfer Family. हा ए डब्ल्यू एसमधील ही एक सुरक्षित फाईल ट्रान्सफरसाठी एक सेवा आहे. तर A W S service sorry A W S Transfer म्हणजे काय? A W S Transfer Family ही एक ॲमेझॉनची सेवा आहे जी तुम्हाला S F T P, F T P S आणि एफ टी एच्या एफ टी पीच्या माध्यमातून ए डब्ल्यू एसमध्ये डेटा ट्रान्सफर करण्याची सुविधा देते. यामुळे आपण आपल्या लिगसी सिस्टममधल्या फाईल्स वापरून तो डेटा एस थ्री किंवा ई एफ एसमध्ये ट्रान्सफर करू शकतो. आता याची मुख्य वैशिष्ट्ये आपण पाहूया. S F T P, F T P, F T P S supported आहे. ही सर्वसामान्य ट्रान्सफर प्रोटोकॉलसाठी सपोर्टेड आहे. S three A F S integration हे डेटा ए डब्ल्यू एसमध्ये साठवता येतो. आपण एस थ्री आणि ई एफ एसचं इंटिग्रेशन करू शकतो. I am authentication, वापरकर्ते I एमद्वारे ओळखले, ऑथेंटिकेट केले जातात आणि त्यांना राईट्स दिले जातात. कस्टम डोमेन सपोर्ट आहे, तुमच्या स्वतःचा डोमेन वापरता येतो. त्याच्यानंतर क्लाउड ट्रेल क्लाउड ट्रेल आणि लॉगिंग म्हणजेच ऑडिट आणि मॉनिटरिंगसाठी वापरता येतो. एस एफ टी पी म्हणजे काय? एस एफ टी म्हणजे S S H file transfer protocol. हे एक सुरक्षित फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे जे फाईल्स एन्क्रिप्टेड फॉर्ममध्ये पाठवतो. आता याचा कसा वापर करायचा, याचे काही स्टेप्स आहेत. Okay, A W S Transfer server तयार करण्याची पद्धत. ए डब्ल्यू एस कन्सोलमध्ये जायचं आहे, ए डब्ल्यू एस ट्रान्सफर फॅमिलीला क्लिक करून क्रिएट सर्व्हरवर क्लिक करायचं आहे. तिकडे आपल्या प्रोटोकॉल सिलेक्ट करायचे आहे, एस एफ टी पी आहे, एफ टी पी एस आहे की एफ टी पी. आणि बॅकएंडमध्ये एक स्टोरेज आपल्याला क्रिएट करायचं आहे एस थ्री किंवा ई एफ एस. त्याच्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेशन सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला ऑथेंटिकेशन कोणत्या प्रकारचं हवं आहे, सर्व्हिस मॅनेज हवं आहे, I am हवं आहे की ॲक्टिव्ह डिरेक्टरी हवं आहे. ह्या सर्व पॅरामीटर तुम्ही सेट केल्यानंतर तुम्हाला क्रिएट सर्व्हर हे बटन क्लिक करायचं आहे. आता हे सर्व गोष्टी आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत काही थोड्या वेळात. युजर ॲक्सेस कसं याच्यामध्ये काम करतो ते आपण पाहूया. प्रत्येक युजरला एक होम डिरेक्टरी म्हणजे एस थ्री आणि ए एफ एसमध्ये एक पाथ दिला जातो जेव्हा तुम्ही एक युजर क्रिएट करता त्यावेळी. आणि ऑथेंटिकेशनसाठी तुम्ही सर्व्हिस मॅनेज युजर नेम किंवा एस एस एच की त्याचं दोघांचं कॉम्बिनेशन वापरू शकता. हे वापरण्याच्या अगोदर तुम्हाला युजरला काही रोल स्पेसिफिकली द्यावा लागतो. उदाहरणार्थ जर तुम्ही एस थ्री वापरत असाल तर त्याला एस थ्रीचं full access as a role म्हणून द्यावा लागतो. त्याच्यानंतर कस्टम आयडेंटिटी प्रोव्हायडर, जेणेकरून तुम्ही लामडा आणि ए पी I गेटवेसुद्धा user access create करू शकता.
आता उद्या आपण एक उदाहरण घेऊया. एका बँकेला रोज टोकनाइज्ड फायनान्शियल डेटा एका एस एफ टी पी क्लायंटला पाठवायचा असतो. ठीक आहे, तर ते प्लेन टेक्स्टमध्ये न पाठवता एस एफ टी पी नावाचा एक सर्व्हर घेऊ क्रिएट करणार. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्ही A W S Transfer Family integrate करून तो डेटा एस थ्रीमध्ये स्टोअर करणार. ओके, मग तो मग ए डब्ल्यू एस ग्लू किंवा एस थ्री सिलेक्ट वापरून तुम्ही ते प्रोसेस केला जाऊ शकतो. आता याचे फायदे कोणते आहेत की फर्स्ट एक सेफ्टी आहे, सुरक्षितता, डेटा ट्रान्सफर पूर्णपणे इन्क्रिप्टेड केला जातो, कमी ॲडमिनिस्ट्रेशन आहे. Okay, server management A W एसकडे असतो, त्यामुळे ते सर्व ए डब्ल्यू एस मॅनेज करतो. स्केलेबल आहे, हजारो युजर्सना सहज तो इंटिग्रेट आणि ॲक्सेस देऊ शकतो आपण. क्लाउड सेवांशी थेट लिंक म्हणजे S three, A F S, Lambda इत्यादी तो इझिली इंटिग्रेट होऊ शकतो. आता याचे प्राइसिंगचे वेगवेगळे टियर्स आहेत. आता जसं आपण एक ओव्हरव्ह्यू घेऊया आणि पुढच्या सेशनमध्ये इन डिटेल्स प्राइसिंगवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर याचे तीन प्रकारचे एक प्राइसिंग असते. एक आपण जो सर्व्हर क्रिएट करतो, ए डब्ल्यू एस ट्रान्सफर जो सर्व्हर असतो त्याचे हावरली चार्ज असतात. त्याच्यानंतर डेटा ट्रान्सफर जो करतो त्याची एक वेगळी प्राइसिंग असते आणि एस थ्री स्टोरेज जी असते आपण स्टोअर करतो त्याची एक प्राइसिंग असते. ओके, आता आपण एक डायग्रामच्या मदतीने आपण पाहूया की हे कशा प्रकारे वर्क होतं. उदाहरणार्थ एक युजर आहे आणि युजरचा एक लॅपटॉप आहे, त्या लॅपटॉपमध्ये एक डेटा आहे. ओके, आणि हा डेटा त्याला एस थ्री म्हणजे त्याच्या लॅपटॉपवरनं डायरेक्टली एस थ्रीला आपल्याला कॉपी करायचं आहे. ठीक आहे, डेटा स्टोअर करायचा आहे. हा आपला एस थ्रीचा बकेट आहे. ठीक आहे, तर हा डायरेक्ट न ॲक्सेस न करता आपण काय करू शकतो, इकडे आपण एक सर्व्हर क्रिएट करू शकतो. कोणता? A W S transfer server. ठीक आहे, आणि त्या सर्व्हरवर आपण हा युजर बनवायचा आहे. ओके, आणि तो युजर हा A W S transfer server S F T पीच्या एंड पॉईंटनी ॲक्सेस करणार त्याच्या लॅपटॉपवरनं. ठीक आहे, आणि जेव्हा लॅपटॉपवरनं हा ॲक्सेस करणार तेव्हा त्या युजरला एस थ्रीचा ॲक्सेस हवा असेल तर त्याला काय करावं लागेल, आपल्याला आपण मागच्या साईडमध्ये स्लाईडमध्ये पाहिलेलं आहे की त्याला एक रोल असाइन करावा लागेल एस थ्री फुल ॲक्सेसचा. ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या पब्लिक की आणि प्रायव्हेट की हे जनरेट करावे लागतील आणि त्यांच्या ऑथेंटिकेशननी तुम्ही हे ॲक्सेस करू शकता. ठीक आहे, आणि हे पूर्ण आपल्या टेस्टिंग करणे आपण काय वापरणार, फाईलझिला नावाचं एक टूल वापरणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जो आपला एंडपॉईंट आहे तो एंडपॉईंट आपण कनेक्ट करून फाईल ट्रान्सफर, डाउनलोड, अपलोड करून आपण टेस्ट करणार आहोत. तर पाहूया आपण ते कसं करणार आहोत आपल्या प्रॅक्टिकल सेशनमध्ये. A W S transfer server create करणे आपल्याला कन्सोलला यायचं आहे आणि इकडे सर्च करायचं आहे A W S transfer सर्व्हर किंवा फॅमिली हे क्लिक केलं, हे सर्च केल्यानंतर तुम्हाला A W S Transfer Family option येणार. सर्व्हिसचा क्लिक करा. ओके, आपल्याला आता ट्रान्सफर सर्व्हर क्रिएट करण्यासाठी क्रिएट सर्व्हरला क्लिक करायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की इकडे वेगवेगळे प्रोटोकॉलचे ऑप्शन्स आहेत. आपल्याला एस एफ टी पी मिळतो, अप्लिकेशन स्टेटमेंट एस टू मिळतो, एफ टी पी एस मिळतो आणि एफ टी पी मिळतो. ओके, ह्या प्रत्येकाचे वेगवेगळे उपयोग आहेत. जसं की एस एफ टी पी हा file transfer over secure shell करतो, जिकडे इन्क्रिप्टेड डेटा आपल्याला ट्रान्सफर होतो. सेकंड आहे applicability statement two, messaging protocol for exchanging business to business data. F T P F T F T P S file transfer protocol with T L S encryption, हा पण एक इन्क्रिप्शनचा एक प्रकार आहे. फोर्थ आहे file transfer protocol, unencrypted file transfer protocol, इकडे फाईल प्लेन प्लेन फॉर्मॅटमध्ये ट्रान्सफर होतो विदाउट इन्क्रिप्शन. ओके, आपल्या या प्रॅक्टिसमध्ये आपण काय करणार आहोत, एस एफ टी पी करणार आहोत, S S H file transfer protocol. Okay, select करून त्याला नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आता ज्याप्रमाणे आपण स्लाइडमध्ये बघितलं की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आयडेंटिटी प्रोव्हायडर तुम्ही तिकडे डिफाईन करू शकता. जसं की सर्व्हिस मॅनेज आहे, A W S directory service आहे, कस्टम आयडेंटिटी प्रोव्हायडर आहे. आपल्या या प्रॅक्टिससाठी आपण सर्व्हिस मॅनेज करतोय, जिकडे आपण स्वतः युजर बनून युजरला ॲक्सेस देऊन रोल असाइन करून त्याला ऑथेंटिकेट करणार आहोत. तर फर्स्ट करणार आपण सर्व्हिस मॅनेजला क्लिक करणार आहोत आणि नेक्स्ट. आता आपल्याला सिलेक्ट करायचे की आपला जो एंड पॉईंट आहे हा पब्लिकली ॲक्सेसेबल असणार आहे की हा व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये हॉस्टेड असणार आहे. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला कस्टम हॉस्ट नेम सिलेक्ट करायचे आहे. उदाहरणार्थ याच्यामध्ये तुम-, अ, तुमचा डी एन एस सर्व्हर असेल, त्या डी एन एसचं नाव असेल, outsider of the A D F A W S तुम्ही क्रिएट केलेला असेल तो ए अदर डी एन एस तुम्ही डिफाईन करू शकता. थर्ड आहे Amazon Route fifty three D N S alias. Okay, तुम्ही ए डब्ल्यू एसच्या राऊट फिफ्टी थ्रीमध्ये डी एन एस क्रिएट करून तो इकडे डिफाईन करू शकता. आणि जो नन आहे, जो बाय डिफॉल्ट आहे, तो सर्व्हर म्हणजे Transfer Family सर्व्हर्स तो एक क्रिएट करतो एंड पॉईंट. तर आपल्या या प्रॅक्टिसमध्ये आपण काय करणार आहोत, नन सिलेक्ट करणार आहोत. बाकी I P address type as it is तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला चूज करायचे की तुमचं जी, अ, जी एस थ्री आहे, अ, किंवा S F E F I E F S आहे, म्हणजे डेटा जो स्टोअर होणार आहे तो कुठे स्टोअर होणार आहे, एस थ्रीला होणार आहे की ई एफ एसला होणार आहे. ओके, आपण ॲमेझॉन एस थ्री सिलेक्ट करणार आहोत. नेक्स्ट. ओके, लॉगिंगमध्ये आपण, अ, एखादा क्रिएट लॉग ग्रुप न क्रिएट करता आपण एक्झिस्टिंगच वापरणार आहोत.
ओके, त्याच्यानंतर जे काय आहे ऑप्शन्स ते ॲज it is ठेवायचे आहेत आणि नेक्स्टला क्लिक करायचं आहे. इकडे नेक्स्टला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता S F T P protocol, जे काय तुम्ही ऑप्शन सिलेक्ट इकडे रिव्ह्यू करू शकता. ओके, रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला क्रिएट सर्व्हर क्लिक करायचे. तर तुम्ही पाहू शकता आपला एक A W S transfer family server create झालेला आहे. ओके, तुम्ही याला सिलेक्ट करून याला क्लिक करा. ओके, याचं स्टेटस ऑनलाईन आहे, protocol S F T P आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला इकडे एक युजर क्रिएट करावा लागतो. आता बाय डिफॉल्ट मी एक क्रिएट युजर क्रिएट केलेला आहे आणि या ट्रान्सफर फॅमिलीमध्ये सर्व्हरमध्ये आपण असाइन केलेलं आहे. जर हा इकडे नसता तर तुम्हाला काय करावं लागलं असतं, ॲड युजरला क्लिक करावं लागलं असतं. ॲड युजरला क्लिक करून तुम्ही समजा इकडे नाव द्या युजर झिरो झिरो वन आणि रोल. रोलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, रोल जर तुम्हाला इकडे डिफाईन केलेला नसेल तर तुम्हाला इकडे काय करायचं आहे, ह्या आपण एक डुप्लिकेट करूया आणि आय एममध्ये जाऊन I am या सर्व्हिसमध्ये जाऊन रोलमध्ये जायचं आहे आणि इकडे एक नवीन रोल क्रिएट करायचा आहे. रोल क्रिएट करताना तुम्हाला ट्रस्टेड एंटिटी टाईप सिलेक्ट करायचं आहे, A W S service. Okay, आणि इकडे चूज करायचे आहे ट्रान्सफर. आपल्या कोणतेही केस चूज करायचे आहे तर ट्रान्सफर का, कारण आपण ही A W S transfer service related आपण हा रोल बनवतो आहे. ओके, ट्रान्सफरला क्लिक केल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. इकडे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे S three access full access. या ॲक्सेसला क्लिक करून नेक्स्ट करून तुम्हाला इकडे पॉलिसी ऑलरेडी डिफाईन केलेली आहे. रोलला आपण नाव देऊया एस थ्री रोल ॲक्सेस आणि क्रिएट करायचं आहे. फॉर टाइम बिंग एक रोल मी ऑलरेडी क्रिएट केलेला आहे इकडे, तर तुम्ही पाहू शकता S three full access role. Okay, तो सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर जेव्हा तुम्ही एखादं एस थ्री फोल्डर सिलेक्ट करता, ओके, कारण आपल्याला काय करायचं, हा जो डेटा आहे हा कोणत्या एस थ्रीमध्ये सेट होणार आहे, कोणत्या एस थ्रीमध्ये स्टोअर होणार आहे. ओके, जसं आपण जसं आपण या स्लाइडमध्ये पाहिलं की हा जो आपला डेटा आहे, जेव्हा हा डेटा इकडनं या ट्रान्सफर सर्व्हरवरनं एस थ्रीला जाणार तर आपल्याला हा एस थ्री डिफाईन करावा लागतो. डिफाईन नसेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, एस थ्री हा क्रिएट करावा लागणार आहे. आपण एक काम करूया, आपण एक काम करूया, डुप्लिकेट बनवूया आणि एस थ्रीला सिलेक्ट करून एक बकेट क्रिएट करावं लागेल. ओके, एक बकेट क्रिएट करा.
Transfer Family bucket ब्लॉकला अनचेक करा आणि क्रिएट बकेट करा. एक्नॉलेज आणि क्रिएट बकेट केलं पाहिजे. बकेट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला पॉलिसीमध्ये जाऊन त्या बकेटला परमिशनमध्ये जाऊन त्या बकेटला एक पॉलिसी सेट करायची आहे. ती पॉलिसी कोणती असणार आहे? Okay, of the A W S. म्हणजेच काय, आपण तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, आपण ए डब्ल्यू एसचं एस थ्री बकेटच्या सेशनमध्ये आपण हे सर्व पाहिलेलं आहे की पॉलिसी कशी जनरेट करायची through the policy generator. Okay, त्याचप्रमाणे तुम्हाला इकडे पॉलिसी जनरेट करून सेट करायची आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला होम डिरेक्टरीला त्या एस थ्री बकेटचं नाव सिलेक्ट करायचं आहे. जसं तुम्ही एस थ्रीचं नाव बकेटचं सिलेक्ट करणार त्यावेळी जो काही तुम्ही युजर बनवलेला असणार, हा जो युजर बनवलेला असतो त्याची एक एक डिरेक्टरी इकडे क्रिएट होते बाय डिफॉल्ट. ओके, आता नेक्स्ट ऑप्शन आहे S S H public key. Okay, he S S H public key create करण्यासाठी तुम्हाला जेन पुट्टीचा वापर करावा लागतो. म्हणजेच काय, आपल्याला पब्लिक आणि प्रायव्हेट की क्रिएट करायचे आहेत. ओके, तर तुम्हाला काय करावं लागणार, पुटीजेन सिलेक्ट करा. तुम्ही पुटीजेन तुम्ही डाउनलोड करू शकता. जसं आपण मागच्या मला वाटतं ए सी टूचं जो आपण सेशन घेतलेलं त्यावेळी आपण लिनक्सची मशीन बनवली आणि लिनक्सच्या मशीनच्या वेळी आपण बघितलं की पुटी कसं तुम्ही तुमच्या मशीनवर इन्स्टॉल करायचं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. तर आपलं आता ह्या practice S S H public key create करणे आपण काय करणार आहोत, पुटीजेनचा वापर करणार आहोत. पुटीजेनला क्लिक करायचं आणि जनरेटला बटन क्लिक करायचं आणि ह्या माऊस इकडे थोडंसं या ब्लँक स्पेसवर जस्ट मूव्ह करत राहायचं, हलवत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता की आपलं पब्लिक की एक क्रिएट झाली. त्या पब्लिक कीला काय करायचं आहे, कॉपी करायचं आहे. ओके, आणि इकडे पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर ॲड करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता की आपला एक सर्व्हरचं, ठीक आहे, एक पब्लिक की आपण इकडे स्टोअर केलेली आहे. आपला हा सर्व्हर क्रिएट झालेला आहे, हा ट्रान्सफर सर्व्हर आपला काय क्रिएट झालेला. आता आपल्याला टेस्ट करायचं आहे की हा सर्व्हर माझ्या या डायग्रामप्रमाणे, मग या डायग्रामप्रमाणे through the S M T P end point हा मला माझ्या लॅपटॉपवरनं ॲक्सेस होतोय की नाही. ओके, तर त्यावेळी आपण काय करणार, फाईलझिलाचं एक टूल वापरणार आहोत जे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉलसाठी इकडे टाईप करायचं आहे फाईल Zilla download. तर तुम्हाला पहिला ऑप्शन मिळेल FileZilla project dot O R जीमध्ये. तर तुम्ही या फाईलझिलाला क्लायंटला क्लिक करायचं, तो डाउनलोड होईल. तो मी ऑलरेडी डाउनलोड आणि सेटअप केलेला आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला फाईलझिला ओपन करायचं. जेव्हा फाईलझिला तुम्ही असं ओपन करणार त्यावेळी तुम्हाला अशी विंडो दिसणार. तर त्यावेळी काय करायचं, फाईलमध्ये जायचं आणि साईट मॅनेजरवर जायचं आहे. साईट मॅनेजरवर जाऊन न्यू साईटला क्लिक करायचं आहे. आपण देऊया Transfer Family server. Okay, आणि याच्या राईट हँड साईडला तुम्ही पाहू शकता इकडे प्रोटोकॉल विचारतोय तो. तर आपण काय केलेलं आहे, आपलं Transfer Family कशी क्रिएट केलेली तर एस एफ टी पीने केलेली आहे. तर एस एफ टी पीला क्लिक करायचं आणि आता हॉस्टमध्ये आपल्याला बघायचं की काय द्यायचं आहे. आपल्या हॉस्टमध्ये आपल्याला काय द्यायचं आहे, क्लिक करायचं आहे सर्व्हरला. तर तुम्ही पाहू शकता एंड पॉईंट, तर एंड पॉईंटला कॉपी करायचं आहे, इकडे पेस्ट करायचं आणि पोर्टमध्ये टू टू द्यायचं आहे. ओके, आता खाली यायचं आहे लॉग इन टाईपमध्ये. लॉग इन टाईप आपण काय दिलेलं आहे, की फाईल, म्हणजेच काय प्रायव्हेट आणि पब्लिक. ठीक आहे, आणि माझ्या युजरचं नाव काय आपण दिलेलं आहे, जर तुम्ही इकडे आलात तर आपल्या युजरचं नाव काय, C I M underscore user one, तर आपण इकडे दिलेलं आहे. आता जेव्हा पुटीजेनमधनं तुम्ही जेव्हा पब्लिक की जेव्हा जनरेट केलेली ना, त्याच वेळी त्याच वेळी एक ऑप्शन येतो सेव्ह प्रायव्हेट की. तर या सेव्ह प्रायव्हेट कीला क्लिक करून तुमच्याकडे सेव्ह करायचं आहे. ओके, प्रायव्हेट की आणि सेव्ह. ओके, ती फाईल सेव्ह झालेली आहे. आता जेव्हा केव्हा तुम्ही फाईलझिलामध्ये येणार आणि तुम्हाला की साईट मॅनेजरमध्ये तुम्हाला ती फाईल प्रोव्हाइड करावी लागते जी तुम्ही त्या युजरसाठी डाउनलोड केलेली प्रायव्हेट की. तर ब्राउजला क्लिक करायचे आणि तुम्ही सिलेक्ट करू शकता. इकडे सिलेक्ट करायचे आणि कनेक्ट करायचं. कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडो दिसेल. म्हणजे हे हा जो पॅनल दिसतोय हा तुमच्या लोकल मशीनचा पॅनल आहे. ठीक आहे, आणि हा जो आहे हा तुमच्या ट्रान्सफर फॅ सर्व्हरचा पॅनल आहे. तर उदाहरणार्थ आपण हे एस एम पी युजर आहे आणि ऑलरेडी आपण काय केलेलं आहे, एक फॅमिली बनवलेली आहे, टेस्ट ट्रान्सफर नो फॅमिली, एक आपण एस थ्री बकेट बनवलेला आहे. याला डुप्लिकेट करूया आपण. ठीक आहे, हा माझा बकेट आहे आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो एक युजरची एक डिरेक्टरी क्रिएट झालेली आहे, C I M underscore user one. पाहू शकता या एस थ्री बकेटमध्ये आपल्या या युजरची डिरेक्टरी क्रिएट झालेली आहे. आता उदाहरणार्थ या फाईलझिलामध्ये फाईलझिला थ्रू मी एखादं माझ्या लोकलची एखादी फाईल आपण या ट्रान्सफर सर्व्हरमध्ये पेस्ट करूया.
रिफ्रेश. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ही फाईल इकडे ट्रान्सफर झाली. तर ही जी सी फाईल आहे, ठीक आहे, सेम माझ्या एस थ्रीच्या बकेटमध्ये मला रिफ्लेक्ट झाली पाहिजे. इकडे आपण रिफ्रेश करूया. तर पाहू शकता तुम्ही, ही जी फाईल जी मी फाईल जिलामधनं त्या ट्रान्सफर सर्व्हरवर टाकलेली ती इकडे एस थ्रीला रिफ्लेक्ट झालेली आहे. मग एस थ्रीमध्ये टाकलेली फाईल माझ्या फाईल जिलामध्ये रिफ्लेक्ट होईल का? तर नक्कीच. तर आपण काय करूया, एस थ्रीमधनं एखादा आपण फाईल ॲड करूया, ठीक आहे, आणि अपलोड करूया. ठीक आहे, ही A I tool dot T X T नावाची फाईल मी काय केलेली आहे, एस थ्रीमध्ये केलेली आहे. ती मला फाईल जिलामध्ये रिफ्लेक्ट होते का? तर आपण रिफ्रेश करून बघूया मित्रांनो. तर आपल्याला ही इकडे रिफ्लेक्ट होते आहे. तर तुम्हाला समजलं A W S transfer server कसं वर्क होतं. ठीक आहे, आशा करतो हा तुम्हाला टॉपिक समजला असेल, व्हिडिओ समजला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.